आमच्या Venkatesh Nandanvan, Venkatesh little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळीनिमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील एक दोन गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities: separate electric D P, main road चाळीस फुटी डांबरी रस्ता,
Drainage line, अंतर्गत पंधरा फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त एक ते दोन गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर त्रेपन्न ऑब्लिक चौदा. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेपन्न एकोणचाळीस शून्य सहा.
आणि अठ्ठ्याण्णव नव्वद शून्य एक एकोणऐंशी अठ्ठावीस.
अ, नमस्कार, सह्याद्री न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण आहोत अ, पालखी तळावर सासवड या ठिकाणी. अ, बारामती लोकसभेच्या महा महावि आघाडीच्या उमेदवार सौ सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचारार्थ देशाचे केंद्रीय मंत्री, माजी केंद्रीय मंत्री शरदचंद्रजी पवार साहेब असतील, तसेच सचि अ, सचिन अहिर असतील, तसेच अ, संजय राऊत साहेब असतील, तसेच सर्वच मान्यवर महाविकास आघाडीतील महाराष्ट्र राज्याचे नेते या ठिकाणी येणार आहेत. आणि व आज या ठिकाणी महायुतीच्या अ, महाआघाडीच्या दरम्यान अ, आम आदमी पार्टी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, नॅशनल काँग्रेस असेल, तसेच इतर जे असाइनमेंटमधले पक्ष आहेत या ठिकाणी त्यांनी अ, सांगितलेलं आहे की उद्याच्या कार्यक्रमासंदर्भात अ, आज अ, राहुलदादा गिरमे असतील, अ, बंटी जगताप असतील, अ, तसेच अ, व- वंचित आणि शिवसेना म्हणजे महावि महाविकास आघाडीतील सर्वच अ, घटक पक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि अ, उद्याच्या होणाऱ्या सभेसाठी जास्तीत जास्त नागरिकांनी या सभेला उपस्थित दाखवावी असे आवाहन या सर्वांच्या वतीने करण्यात आलेलं आहे. धन्यवाद.
रामकृष्ण रामकृष्ण हरी. आम्ही नमस्कार, मी सागर जगताप, समन्वयक, सासवड शहर. आज पुरंदरच्या पुण्यभूमीमध्ये मला सांगताना आनंद होतोय की आपल्या बारामतीच्या संसदरत्न खासदार सन्माननीय सुप्रियाताई सुळे यांची उद्या सासवड पुण्यभूमीमध्ये प्रचारसभा होत आहे. अतिशय भव्य आणि दिव्य अशी ही प्रचारसभा अठ्ठावीस चार दोन हजार चोवीस रोजी वार रविवार सकाळी ठीक दहा वाजता पालखीतळ या ठिकाणी होणार आहे. मी सासवड शहरच्या वतीनं सर्व सन्माननीय नगरसेवक, नगराध्यक्ष तसेच सर्व कार्यकर्ते, पुरंदर हवेलीचे आमदार माननीय संजय जयंतकाका जगताप साहेब यांच्या वतीनं सर्वस्त सासवडकर नागरिकांना, त्याचबरोबर पुरंदर तालुक्यातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण आपल्या ताईंना पाठिंबा देण्यासाठी आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं मनोगत या ठिकाणी ऐकण्यासाठी प्रचंड बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित राहावे, हीच या ठिकाणी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही काय तुम्हाला तुम्हाला एकच मिनिटात पत्रकार परिषद संपल्या फोन करतो.
बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सौभाग्यवती सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचारार्थ सासवड शहरामध्ये भव्यदिव्य अशी जाहीर सभा आयोजित केलेली आहे. या सभेसाठी लोकनेते शरदचंद्रजी पवार साहेब, अमोलजी कोल्हे, संजयजी राऊत, त्याचबरोबर पुरंदर हवेलीचे आमदार संजयजी जगताप, त्याचबरोबर भोरचे आमदार संग्रामजी थोपटे, विविध मान्यवर या सासवड शहरामध्ये येत असताना सासवड शहरातील पुरंदर तालुक्यातील आम जनतेला सर्व माझे मित्र सहकारी बंधू, आमच्या इंडिया आघाडीतील सर्व पक्षाचे आजी माजी पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते यांना विनंती करण्यात येत आहे की उद्या सकाळी ठीक दहा वाजता भारताचे माजी केंद्रीय मंत्री लोकनेते शरदचंद्रजी पवार साहेब येत असताना आपण बरोबर साडेनऊ वाजता या पालखी तळाच्या मैदानावर उपस्थित राहावं अशी मी आग्रहाची कळकळीची आपणा सर्वांना विनंती करत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी, जय इंडिया आघाडी.
महाविकास आघाडीच्या आपले लाडके उमेदवार सं महासंसदरत्न सौभाग्यवती सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचारार्थ उद्या सकाळी पालखी मैदानावरती ठीक सकाळी दहा वाजता देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या उपस्थितीमध्ये जाहीर सभा होणार आहे. तरी या सभेसाठी आवर्जून बाळासाहेब थोरातजी, संजय राऊतजी, अमोल डॉक्टर अमोल कोल्हे, स आपले लाडके आमदार संजयजी जगताप साहेब, संग्रामदादा थोपटे, त सचिनजी आहेर साहेब, सर्वच असे मान्यवर उमेदवारांच्या प्रचारासाठी उद्या सासवडमध्ये पा सासवडच्या पुण्यभूमीमध्ये पालखी तळावरती उपस्थित राहणार आहेत. तरी आपण त्यांचे विचार ऐकण्यासाठी शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नासाठी, मा लोकांच्या समाजाच्या प्रश्नासाठी आज सर्वजण हे आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत. तरी सर्व सर्व बहुजन लोकांनी, सर्वांनी, मित्रमंडळींनी, जास्तीत जास्त लोकांनी आपले शरदचंद्रजी पवार साहेबांचे विचार ऐकण्यासाठी बहुसंख्येने पालखीतळ येथे उपस्थित राहावे असे मी महाविकास आघाडीतर्फे आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी पार्टीचे सासवड शहर अध्यक्ष गणेश चौधरी यांच्या वतीने महाविकास आघाडीची उद्या होणारी सभा माननीय सुप्रियाताई सुळे संसदरत्न यांच्या प्रचारार्थ सासवड पालखी तळावरती सभा होणार आहे. त्या सा त्या सर्वांनी आम आदमी पार्टीच्या लोकांना आवाहन करतो की सर्वांनी उपस्थित सकाळी साडेनऊ दहा वाजता हजर राहावे ही विनंती. धन्यवाद.
बस, बस.
परस्पर्शाने पावन झालेल्या संतश्रेष्ठ सोपान काकांच्या पुण्यनगरीमध्ये बारामती लोकसभा मतदारसंघाच्या विद्यमान खासदार आणि देशपातळीवर जी इंडिया आघाडी म्हणून संबोधली जाते आणि राज्यामध्ये ज्याला महाविकास आघाडी म्हणून संबोधली जाते, त्या महाविकास आघाडीच्या लोकप्रिय उमेदवार सौभाग्यवती सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचारार्थ सासवडीतील पालखी तळावर उद्या सभा आयोजित केलेली आहे. या सभेला संबोधन करण्यासाठी या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, महाविकास आघाडीतील एक प्रमुख घटक पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आदरणीय राज्यसभेचे खासदार श्री संजयजी राऊत साहेब, श्री सचिनजी आहिर साहेब, जिल्हा प्रमुख आदरणीय राजेंद्रजी काळे साहेब, जिल्हा संघटिका आदरणीय मेघनाताई काकडे, तसेच पुरंदर हवेलीचे लोकप्रिय आमदार आदरणीय संजयजी चंदूकाका जगताप, शिरूरचे खासदार आदरणीय अमोलजी कोल्हे, आदरणीय संग्रामदादा थोपटे असतील, महाविकास आघाडीतील सर्वच प्रमुख मार्गदर्शक नेते झेंडे साहेब आहेत, आदरणीय सुदामाप्पा इंगळे आहेत, माणिक झेंडे पाटील आहेत, विजयदादा कोलते आहेत, हे सर्वच नेते आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी उद्या पालखी तळावर येणार आहेत. तरी निश्चितपणे मी आपल्याला सांगू इच्छितो, देशाला दिशा आणि विचारांना चालना देणारी ही निवडणूक आहे. त्यामुळे जास्तीत जास्त संख्येने सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू मानून आणि केंद्रस्थानी ठेवून ही सर्व मंडळी काम करत असताना त्यांचे विचार ऐकण्यासाठी जास्तीत जास्त संख्येने आपण यावं आणि महाविकास आघाडीतील प्रमुख घटक पक्षातील सर्वच कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना देखील विनंती करतो की आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि उद्या जास्तीत जास्त संख्येने पालखी तळावर उपस्थित राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी मोबिन बागवान, अध्यक्ष, पुरंदर हवेली युवक काँग्रेस अल्पसंख्याक विभाग. उद्या होणाऱ्या सभेत सभेसाठी व महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचारासाठी देशाचे संरक्षण मंत्री माजी आदरणीय पवारसाहेब हे या, या ठिकाणी उद्या उपस्थित राहणार आहे. तरी मी सर्वांना, पुरंदर हवेलीतील सर्व मुस्लिम बांधवांना विनंती करतो आणि आव्हान करतो की उद्या या ठिकाणी होणाऱ्या या सभेसाठी आपण सर्वजण सकाळी ठीक उद्या दहा वाजता सासवड या ठिकाणी उपस्थित राहायचे आणि संविधान बदलायसाठी निघालेले हे सरकार यासाठी आपल्याला हा लढा द्यायचा आहे आणि त्या हिशोबाने आपण अल्पसंख्याक समाज भविष्या ब भविष्यासाठी अल्पसंख्याकांच्या उद्या या ठिकाणी आपल्याला यायचं आहे. आपल्याला महाविकास आघाडीच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहायचं आहे, इंडिया आघाडीच्या मागे खंबीरपणे आपल्याला उभं राहायचं आहे आणि उद्या होणाऱ्या सभेसाठी सर्व मुस्लिम बांधवांनी मोठ्या सं बहुसंख्येने उपस्थित राहावं या ठिकाणी मी असं आव्हान करतो. धन्यवाद.
गाडीत बसतात चालेल का?
आपल्या बारामती लोकसभेच्या उमेदवार आपल्या आदरणीय संसदरत्न खासदार सौ सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचारानिमित्त उद्या पालखीतळ सासवड येथे देशाचे लोकनेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य अशी प्रचाराची सभा होत आहे.
मी चिरंजीवाला सांगतो, घेऊन ये सांगतो.
तर या सभेसाठी मी सर्व पुरंदर हवेलीतील मतदार बंधू भगिनींना उपस्थित राहण्यासाठी आवाहन करीत आहे. ब तरी उद्याचे पवारसाहेबांचे मोलाचे मार्गदर्शन ऐकण्यासाठी सर्वांनी बहुसंख्येने उपस्थिती दाख दर्शवावी ही सर्वांना विनंती.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
वाजवा तुतारी, वाजवा तुतारी, वाजवा तुतारी.
येतो. धन्यवाद.
अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आपल्या सासवड येथे पालखी तळावरती देशाचे लोकनेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब त्यांच्यासोबत संजय राऊतजी आणि संग्राम थोपटे, बाळासाहेब थोरात, अमोल कोल्हे असे विविध विविध मान्यवर येणार आहेत व स्थानिक आमदार आमच्यासोबत इथं प्रचंड ताकदीने उद्याची नियोजनाची आज मीटिंग झालेली असून संपूर्ण तालुक्यामधून प्रचंड पवार साहेबांचा चाहता वर्ग तसेच शेतकरी बांधव आणि तरुण तरुणी उपस्थित राहणार आहेत. तरी सर्वांना अजूनही काही लोकांना मेसेज पोचला नसेल तर मी तुमच्या माध्यमातून त्यांना मेसेज पोचवण्याचं आणि इथं येण्याची विनंती करतो. प्रचंड संख्येने उपस्थित राहण्याचं सर्व पुरंदरकरांना आवाहन करतो. सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचारानिमित्त या सभेमध्ये सुप्रियाताई सुळे यांच्या या प्रचारादरम्यानच्या सभेमध्ये प्रचंड जनसागर लोटला पाहिजे अशी आमची इच्छा आहे. कारण पवार साहेबांनी ज्या पद्धतीने कंबर कसली आहे विरोधकांना नमवण्यासाठी, त्यासाठी सर्वांनी एकच गोष्ट लक्षात ठेवावी, तुतारी वाजवणाऱ्या माणसासमोरील चिन्हासमोरील बटन दाबून सर्व लोकांपर्यंत चिन्ह पोचवून व त्यांना आवाहन करून ताईंना प्रचंड मतांनी निवडून द्यावे एवढीच संकल्पना डोळ्यासमोर ठेवून उद्याची सभा आम्ही पूर्ण ताकदीने यशस्वी करण्याचा प्रयत्न करतो. इतकं तालुक्याच्या युवकांच्या वतीने मी सांगतो व थांबतो.